नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार रविवार दिनांक 25 जानेवारी 2026. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाय टोमॅटो बाजारभाव तर 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होती ते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 3612 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट बघू. ज्यूसचा बदला 50-55 रुपये कॅरेट, कोरडा बदला 55 ते 60 रुपयापर्यंत, 50 ते 60 रुपये बदल्याचे बाजारभाव मित्रांनो आजचे. तसंच मित्रांनो, गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकीत हलकी गोल्टी 60 ते 70 रुपये कॅरेटपर्यंत, हलकी गोल्टीचे बाजारभाव 60-70 रुपये. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 80 ते 90 रुपयापर्यंत, 80-90 रुपये चांगल्या प्रतीची गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो आजचे. तसेच सुपर VIP अलंकार विरांगची गोल्टी 100 ते 120 रुपयापर्यंत होती मित्रांनो आज. तर मित्रांनो, आजचे चांगले टोमॅटो कॅरेट बघू. Khoriphata Tomato मार्केटमध्ये आज हलका मीडियम का मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. तसंच आज सरासरी लेवल काय होते ते, तसेच नवीन माल चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. तसेच VIP tomato विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजची कमीत कमी बाजारभाव 170 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत आजची कमीत कमी बाजारभाव होते. हलका मीडियम 170 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत हलका मीडियम मालाचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल Khoriphata Tomato मार्केटची 211 रुपयापासून ते 241 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती, 211 ते 241 रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 260 रुपयापासून ते 301 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होते मित्रांनो, 260 रुपयापासून ते 301 रुपयापर्यंत. तसंच VIP tomato विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव ते सुपर क्वालिटी मालाचे बाजार होते मित्रांनो, 321 रुपयापासून ते 371 रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजार होता Khoriphata Tomato मार्केटमध्ये 371 रुपयापर्यंत, 321 रुपयापासून 371 रुपये.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.